जी ई एस हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय मोहाडी येथील शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये शालेय निवडणूक पार पडली. दिनांक चार ऑगस्ट रोजी जी ई एस हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय मोहाडी, तालुका गोरेगाव येथील शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये शालेय निवडणूक पार पाडण्यात आली. शालेय निवडणूक ई व्ही एम मशीनद्वारे लोकशाही पद्धतीने सुव्यवस्थित पार पाडण्यात आली. निवडणुकीचे निकाल मुख्याध्यापक आर एस रहमतकर सर यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर करण्यात आला. कनिष्ठ महाविद्यालय प्रतिनिधी मंडळ: कनिष्ठ महाविद्यालय प्रतिनिधी कुमारी इशिका भोयर, कनिष्ठ महाविद्यालय मुलींची प्रतिनिधी कुमारी प्राची विनोद मेश्राम, शालेय सांस्कृतिक प्रमुख कुमारी रितू चाचेरे, शालेय स्वच्छता प्रमुख कुमारी सिया बिंजलेकर, शालेय पर्यावरण प्रमुख कुमारी तन्वी मोहनकर, शालेय क्रीडा प्रमुख आशिष गोधुले, शालेय सहल प्रमुख वैभव पटले, हायस्कूल प्रतिनिधी मंडळ शाळा नायक लेकेश सोनवाने, क्रीडा प्रमुख आयुष नान्हे, सहल प्रमुख कुमारी अंजली पटले, सांस्कृतिक प्रमुख वैष्णव पटले, आरोग्य आणि स्वच्छता प्रमुख प्रवीण पटले, पर्यावरण प्रमुख कुमारी स्वाती भोयर, मुलींची प्रतिनिधी कुमारी श्रेया चौरागडे, निवडणूक प्रमुख कनिष्ठ महाविद्यालय जे आर भेंडर Bhendarkar sir, J A Rahile sir, निवडणूक प्रमुख high school D D Ramteke sir, D J Lanje sir हे होते. तसेच या संपूर्ण निवड निवडणुकीमध्ये कुमारी के ओ नाकाडे, S S Patle, Wakle sir, J S Vibhute madam, Kumari M M Turkar madam यांनी सहकार्य केले.